करमाड इथल्या हॉटेल व्यावसायिक ज्योती नायर या महिलेची हत्या होऊन पंधरा दिवस उलटले, मात्र अद्यापही ग्रामीण पोलिसांचे हात रिकामेच आहेत. करमाड येथील गाढेजळगाव इथल्या ज्योती रेस्टॉरंट या हॉटेलच्या मालक ज्योती नायर या महिलेचा चार जुलै रोजी गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला होता. नायर यांच्या हत्येनंतर हॉटेलमध्ये काम करणारे बालाजी आणि राजू हे दोन वेटर पसार होते. दोघांनीच नायर यांचा खून केल्याचा संशय पोलिसांना आहे. दोघांच्या शोधार्थ पोलिसांची दोन पथकं हैदराबाद इथं तळ ठोकून होती. मात्र बालाजी आणि राजू या दोघांची पूर्ण नावं माहीत नसल्यानं पोलिसांचे हात अद्यापही रिकामेच आहेत. त्यामुळे या प्रकरणाचे गूढ अद्याप उकललेले नाही. गुन्हे शाखेचे एक पथक आणि करमाड पोलिसांचे एक पथक सध्या आरोपींना पकडण्यासाठी व्यूहरचना आखत आहे. दोन्ही वेटरची छायाचित्र पोलिसांना मिळाली आहेत, मात्र त्यांचं पूर्ण नाव अद्याप पोलिसांना माहीत नाही. पोलिसांनी या दोन्ही वेटरचे पॅम्फलेट तयार करून सर्वत्र प्रसिद्ध केले आहे आणि अशा वर्णनाच्या व्यक्ती आढळल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे.